शुभ दीपावली, वसुबारस. आज आपल्या या मोठ्या सणाची सुरुवात सगळीकडे आपण धामधुमीत मनवतो, पण 24 तास कोणताही ऋतू असू द्या, आपल्या सीमांचं रक्षण करण्यासाठी इंडियन आर्मीचे जवान काही ठिकाणी अनुकूल परिस्थिती आणि बऱ्याच ठिकाणी प्रतिकूल परिस्थिती असतानासुद्धा अतिशय चोखपणे आपल्या सीमांचं रक्षण करत थांबलेले लोक, आपलेच इंडियन आर्मी पर्सोनेल. मित्रांनो, सैन्यात जेव्हा एखादा युवक दाखल होतो तेव्हा कठोर परिश्रम करून एकतर त्यांनी तिथे हवी असलेली शरीरसंपदा कमवलेली असते, त्या ठिकाणी लागणारं चापल्य त्यामध्ये तो तरबेज झालेला असतो. सर्व प्रकारचे अडथळे जे काही या निवडीमध्ये येतात ते सगळे पार करून, एक दिव्य पार करून तो एक सैनिक झालेला असतो. त्यानंतर मग त्याचं पोस्टिंग जिथे होईल, जे काही कर्तव्य त्याला दिलं जाईल ते त्याला इमाने इतबारे 24 तास बजवावं लागतं. असं नाही आहे की 8 तास ड्युटी केली, घरी आला, तुमच्या आमच्यासारखं सिव्हिलियनसारखं मस्त मजेत आयुष्य काढलं, ऑफिस सुटलं, घरी आलो, 2 तास फ्रेश झालो, पुन्हा गेलो, पुन्हा कुठेतरी पार्ट्या आयोजित केल्या, सुट्टीला मस्त हिल स्टेशनला फिरायला गेलो, महिना 2 महिन्यातनं रजा काढून कुटुंबियांच्या सोबत कुठे देवदेव नावाखाली फिरायला गेलो. नाही, कुठलीही अशी फॅसिलिटी नसते. त्यातून हा दिवाळी सण, रजा मिळत नसतात. त्यातून जर काही क्रायसिस घडलं तर शक्यच नाही रजा मिळणं. पाऊस पडला, छत्री घेतली का सोबत, असा प्रश्न आपण एकमेकांना विचारतो. जिंदगी चालली आपली असंच घाबरत जगण्यात, आणि तिथे मृत्यू काही फुटांवर पण असू शकतो. एक गोळी कुठूनही येऊ शकते अतिरेक्यांची आणि तुमचं आयुष्य संपू शकतो. ठीक आहे, काही काही जांबाज जवान आहेत, 15 गोळ्या खाल्लेल्या आहेत, ज्यांच्यावर चंदू चॅम्पियन चित्रपट निघाला. योगेंद्र यादवजी आहेत, ज्यांना तुम्ही KBCमध्ये पाहिलं आहे, 15-17 गोळ्या झेलूनसुद्धा कारगिलच्या वॉरमध्ये सरपटत सरपटत ते आपल्या एका बेस कॅम्पपर्यंत पोहोचले. नक्की भारतीय कॅम्प आहे का, कुठं आलो आहे मी, का पाकिस्तानच्या हद्दीत चाललो आहे, हे सुद्धा समजणं शक्य नव्हतं. असं त्यांचं वय आणि इतक्या गोळ्या लागल्या होत्या, इतकं रक्त वाहून गेले होतं. असे काही किस्से सोडले तर प्रत्येक माणसाचा मृत्यू कारणीभूत व्हायला एक गोळी काफी है. असं असतानाच आपण मात्र इकडे दिवाळी खूप मोठ्या उल्हासात साजरी करायची, मस्त घराच्या बाहेर आकाशकंदील लावायचे, पणत्या लावायच्या, फटाक्यांची आतषबाजी करायची. रोज सकाळी उठून आंघोळ झाली की छानपैकी पूजा अर्चा झाली की लगेच फराळ करायचा. पण हे ज्यांच्या नशिबात नाही, नसतं, त्यांच्या त्या कर्तव्यामुळं अशा लोकांचीसुद्धा, अशा आपल्या आर्मी पर्सन्सचीसुद्धा कोणीतरी काळजी घेतं हे पाहिल्यावर मनाला खूप आनंद होतो. त्यातून जे माझ्या बापानी भोगलं आहे, मी एक फौजीचा मुलगा आहे, अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, त्या बाबतीत कुणी खूप छान दया दाखवली, प्रेम दाखवलं की थोडंसं हुरळून जायला होतं. अगदी नैसर्गिक येते. शेवटी सैनिकाचा पुत्र आणि एक कॉमन मॅनचा पुत्र ह्याच्यात फरक आहे. अरे आपल्या बापाने काय काय भोगलं असेल ही कल्पनाही करवत नाही, अशा गोष्टी घडतात. तर आज पुण्यामधले चितळे हे ते आपल्याला फराळाचे डबे प्रोव्हाइड करतायत इंडियन आर्मीसाठी, आणि त्यातल्या त्यात सर्व सीमावर्ती भागात ज्या ज्या जवानांचं पोस्टिंग आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो LOCच्या जवळ, लाईन ऑफ कंट्रोलच्या जवळ ज्यांचं ज्यांचं पोस्टिंग आहे, म्हणजे भारतीय सीमांचं रक्षण करण्याची जबाबदारी ज्या ज्या बटालियन्सवर आहे, अशा दुर्गम भागातसुद्धा, दुर्गम सीमांवरतीसुद्धा या आपल्या चितळे बंधूंनी फराळाचे डबे पाठवले असं जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला त्यांचं अभिनंदन केल्याशिवाय राहवत नाही. आणि म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच. चितळे बंधू, सगळं कुटुंबच अशा काही कार्यामध्ये इतकं अग्रेसर असतं हे पाहिलं की खूप छान वाटतं. नाहीतर मग 1 ते 4 दुकान बंद, रांगेत उभं राहा, अशा पाट्यांची टिंगलटवाळी करणारी मंडळी काही पुण्यात कमी नाही आहेत.
त्यांना अशा पद्धतीने टीका सहन करावी लागते, पण त्यांचं सत्कर्म हे डोळ्याआड केलं जातं. त्याविषयी कोणी जास्त भरभरून बोलताना दिसत नाही. आज रिसेंटली जी काही पूरपरिस्थिती निर्माण झाली सगळीकडं, जो काही पावसाने हाहाकार माजवला, त्यानंतर पंजाब, हिमाचल प्रदेश, महाराष्ट्रातला मराठवाड्यातला भाग, अशा अनेक ठिकाणी पूरग्रस्तांचं जगणं मुश्किल झालं, खूप मोठं नुकसान झालं. अशा वेळेससुद्धा या चितळे ग्रुपनी 1 कोटी रुपये दिले मुख्यमंत्री सहाय्यता निधीला. ही भरघोस मदत आहे. आणि हे माणुसकीने जे वागणं आहे ना, हे कुठेतरी मोजलं गेलंच पाहिजे. त्यांची अपेक्षा नाही आहे, पण एक मी नागरिक म्हणून टीका करणाऱ्यांना थोडीशी चपराक मारण्यासाठी मी बोलतोय. अरे तुम्ही कोणत्या गोष्टींची टीका करता? एखाद्या उद्योजकाला त्यांनी जो उद्योग स्वीकारला आहे त्या उद्योगामध्ये एक यशाकडे वाटचाल करण्यासाठी त्याच्या अंगामध्ये काहीतरी शिस्तप्रियता लागते. ती शिस्त पाळण्यावरनं तुम्ही त्यांच्यावरती टीका करता. अरे पदार्थांची गुणवत्ता कशी टिकवून आहेत हे सांगा ना लोकांना. अर्थात त्यामुळंच ती भरभराट आहे. त्यांची अशीच भरभराट होत राहू. आणि चितळे या कुटुंबियांची आज तिसरी चौथी पिढी कार्यरत आहे. याच्याही पुढच्या पिढ्या याच धंद्यामध्ये योग्य तो वातावरणानुसार आणि बदलत्या काळानुसार बदल करत करत गुणवत्ता आहे तशी टिकवत, स्वच्छता आहे तसे निकष पाळत आणि अर्थातच जी काही चॅरिटी करण्याची प्रवृत्ती त्यांच्या जुन्या पिढ्यांमध्ये होती तीसुद्धा या नवीन पिढीने अगदी हातोहात स्वतः पण अवलंबली आहे. त्यासाठी त्यांचं खूप खूप तोंडभरून कौतुक आणि अर्थातच या चितळे कुटुंबियांना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. आर्मीच्या जवानांना राख्या पाठवणं हा पण प्रघात या पुणे शहरातनं मी पाहिलेला आहे. अतिशय चांगलं कार्य आहे. म्हणजे एक मोठा ग्रुप राख्या पाठवण्याचं आव्हान करतात, त्यानंतर व्यवस्थित पॅक केल्या जातात. सीमावर्ती भागातल्या जे कोणी असतील तिथले ब्रिगेडियर, कॅप्टन, आपल्या संरक्षण खात्याकडनं माहिती घेतली जाते, जुजबी माहिती घेतली जाते की किती नग पाठवावे लागतील. त्याच पद्धतीने आज फराळाचे डबे, उत्कृष्ट फराळाचे डबे आज सीमेवरच्या जवानांसाठी पोहोचलेसुद्धा. हे कार्य करणाऱ्या ज्या कोणी संस्था हे कार्य करतात त्या सगळ्याच संस्थांचा मी मनपूर्वक आदर करतो.
तुम्ही आम्ही सामान्य माणसं जीवन जगताना इतरांसाठी काय जगतो आपण, हा प्रश्न पहिले आपल्या अंतर्मनाला विचारता आला पाहिजे. उगीचच कुणी आपण छोटे आहोत हे विसरून मोठमोठ्या लोकांवरती टीका करण्याची जर एक स्टाईल आणि फॅशन म्हणून तुम्ही टीका करत असाल तर तुम्ही कुठेतरी चुकताय. त्याच्यामुळं असा जर स्वभाव असेल आणि त्यांचं जर कार्य दुर्लक्षित करण्याची प्रवृत्ती असेल तर ती आधी स्वभावातनं बाजूला काढून टाकता आली पाहिजे. सुनो सुना और अपनी ज़िंदगी को कल से आज थोडा बेहतर बनाओ, या स्लोगनसाठी जाता जाता हा एक छोटासा सल्ला उगाचच टीका टिप्पणीमध्ये रमणाऱ्या लोकांसाठी. चला पुन्हा एकदा राख्या पाठवणारी संस्था या जवानांचं कार्य लक्षात घेऊन, या जवानांना घरी दिवाळीला यायला मिळत नाही ही सद्भावना लक्षात घेऊन माणुसकीच्या दृष्टिकोनातनं प्रत्येक जवानाला घरचा फराळ मिळाला पाहिजे, त्यासाठी अतिशय चवदार असा चांगल्या तेलातुपात बनवलेल्या पदार्थांचा फराळ चितळे कुटुंबियांकडनं प्रत्येक सीमेवर पोहोचतोय. त्यासाठी इतक्या भरीव कार्यासाठी शब्दांच्या पलीकडं असं कार्य येते, तरीही शब्दात अभिनंदन करतो. त्यांना खूप खूप सर्व भारतीय जवानांच्या तर्फे आभार प्रदर्शित करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. Happy Diwali to each and every jawan who is posted on the border lines.